हॅलो गाय, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा, आज सकाळी सकाळी पटकन आवरलं काम आणि आम्ही निघलो आहोत आगडगावला. तर आगडगावला काळभैरवनाथ आणि भैरवी मातेचं मंदिर आहे. तर इथून अहिल्यानगरपासून म्हणजे आमच्यापासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर मग ह्या सकाळचं पटकन काम उरकून निघलो आणि चौकामध्येच नारळ, फुले, हार वगैरे जे बी पूजेचं सामान पाहिजे होतं तर ते घेतलं. आणि कारण तिथे गेल्याच्या नंतरून पण परत हे ते घेत बसा, कारण लेट झालं होतं जायला. कारण आम्हाला तिथं आरतीसाठी बोलवलं होतं त्यांनी साडेदहा वाजताच या म्हणून. तर आम्हाला घरी येऊनच साडेदहा वाजले होते निघायला आणि तिथे पोचेपर्यंत अर्धा तास आम्हाला लागला. ते तिथे फक्त कसं म्हणजे लवकर बोलवतात. तसं पाहिलं तर आरती ही बारा वाजता चालू होते, परंतु साडेदहाला याच्यासाठी बोलवता कारण सर्व काही जे अन्नदाते असतात तर ते एकत्र होण्यासाठी वेळ लागतो. अकरा वाजेपर्यंत मग सगळे येतात आणि मग आम्ही अकरा वाजेपर्यंत इथे पोहोचलो. परंतु इथे म्हणजे सर्व कोणी जमलेले नव्हते. तर आम्ही मग दर्शन वगैरे घेतले आणि इथेच थोडा वेळ या मंडपामध्ये बसून राहिलो मंदिरासमोर. आणि मग सर्व काही आल्याच्या नंतरून पूजा पाठाला सुरू करतात ते लोक. तर हा परिसर बघा, आता सध्याला कोणी इथे जास्त माणसं जमलेले नाहीत. अजून एक तास ते दीड तासांनी भरपूर अशी गर्दी होते. तर ही आहे पाठीमागची मंदिराची भिंत. इथे म्हणजे पैसे लावून पाहतात, म्हणजे कौल देतात का कसं ते पाहतात देव. जसं काही एखाद्याची काही इच्छा असेल तर इच्छा बोलतात आणि कौल लावतात. तर सर्व जमतील तोपर्यंत मग मी काय केले, जे पूजेसाठी ताट आणले होते आरतीसाठी ते आरतीचे ताट तयार केले. जे मी चौकामधनं हार फुलं वगैरे घेतली होती, खडीसाखर, अगरबत्ती, कापूर वगैरे सर्व काही पूजेचं काही घरून पण मी सामान आणलं होतं आणि काही चौकामध्ये घेतलं होतं. तर ते मग त्याने मी पूजेची थाली तयार केली. म्हटलं मग सर्व काही जमले तर मग गडबड होऊन जाते, म्हणून मग मी अगोदरच थाली या प्रकारे पूजेची थाली तयार करून ठेवली. आणि मग सर्व अन्नदाते आले आणि त्यानंतरून म्हणजे सर्वांना गंध टोपी लावून त्यांच्या हातामध्ये पाणी आणि फुलं दिले. कारण जे संकल्प काही असतात की काही संकल्प मनामध्ये इच्छा धरून जे बोललेले असतात अन्नदानासाठी, तर ते संकल्प सोडवतात की जेणेकरून तुम्ही आता यापासून मुक्त आहात म्हणून. तर अशी पूजा करतात आणि संकल्प सोडल्याच्या नंतरून का कालभैरवाष्टक इथं पठण केलं जातं. आणि कालभैरवाष्टक पठण केल्याच्या नंतरून मग मंदिराची एक फेरी केली जाते आणि मग आरती चालू होते. तर फेरीसमोर जो आहे तर हा देवाचा घोडा असा नाच नाचवला जातो आणि त्यानंतरून मग आरती चालू होते. तर या ठिकाणी मग आरती के झाली आतमध्ये आतमध्ये आरती करते वेळी आणि असं देखील फोटो घ्यायला मना आहे.
आणि त्यानंतरून मग आरती वगैरे झाल्याच्या नंतरून इथे जी भोजनालय आहे तर भोजनालयामध्ये जे अन्नदाते आहेत त्यांनीच जेवण जे आहे तर ते वाढवा वाढायचं असतं. त्यांचे पण काही मतलब असतात लोक वाढण्यासाठी, परंतु जे अन्नदाते आहेत त्यांनी कमीत कमी दोन पंक्ती तरी स्टार्टिंगला जेवण हे वाढलं पाहिजे. तर मग आम्ही इथे दोन पंक्तीला जेवण वाढलं. तर जेवणामध्ये जे आहे तर शिरा, भात आणि कांदा, लिंबू, हिरव्या मिरच्याची चटणी, आमटी, भाकर अगदी अशा प्रकारचा प्रसाद असतो. आणि एकादशीच्या दिवशी खिचडी देखील असते. तर या प्रकारे हा जो प्रसाद आहे तर हा प्रसाद घेण्यासाठी भरपूर दुरावरून लोक मतलब येतात देवाच्या दर्शनासाठी, प्रसाद ग्रहण करण्यासाठी. अगदी अप्रतिम हा प्रसाद असतो. तर मग सर्वांना वाढून झाल्याच्या नंतरून देवाचं नामस्मरण घेऊन सर्व प्रसाद ग्रहण करायला सुरुवात करतात. तर अशा प्रकारे मग दोन पंक्ती जेवण वाढवलं आणि वाढून झाल्याच्या नंतरून मग आमचं देखील जेवण झालं. हे जे काळभैरवनाथाचे देवस्थान आहे हे अगदी जागृत देवस्थान आहे. हे जे मंदिर आहे तर हे तीन राक्षसांनी बांधलं होतं आणि अजूनही मंदिराच्या प्रवेशद्वारावरती त्या तीन राक्षसांचे मुंडके आहेत. तर इथे प्रत्येक रविवारी भंडारा होतो आणि प्रत्येक रविवारी न भाविक जे आहेत तर अगदी आवडीने दर्शनासाठी आणि प्रसादासाठी येतात. आणि एरवी देखील मतलब इथे जर कोणी आलं तर ते देखील उपाशी घरी जात नाही. आणि हे जे मंदिरासमोर मोठे लिंबाचे जे झाड आहे तर असं मानलं जातं की हा जो लिंबाच्या झाडाचा पाला आहे तर हा म्हणजे गोड तुरट लागतो, कडू हा लागत नाही, असे मतलब याची मान्यता आहे. तर अशा प्रकारे खूप छान दर्शन वगैरे झालं, सर्व पूजा अर्चना झाली आणि मग आम्ही परत घराकडे आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.